गजबजलेल्या नांदेड सिटीजवळ गावठी पिस्तूल घेऊन थांबलेल्या दोघा गुंडांना सिंहगड रोड तपास पथकाने धाडसी कारवाई करत ताब्यात घेतलंय. गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी सिंहगड रोड पोलीस मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर भर देत आहेत. या प्रकरणी सराईत गुंड मनोज उर्फ मन्या उर्फ शिवप्रसाद किसन चोरघे, वयवर्ष वीस, राहणार पोकळे कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर एकशे तीन, पोकळे वस्ती, धायरेश्वर मंदिरामागे, धायरी, पुणे व वैभव अनंता तरडे, वयवर्ष तेवीस, राहणार फ्लॅट नंबर एकशे एक, स्वयंभू रेसिडेन्सी, धायरेश्वर मंदिरामागे, धायरी, पुणे या दोघा गुंडांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस आयुक्त रितेश कुमार, सह आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर भर देत असताना सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी पेट्रोलिंग गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या होत्या. यावेळी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस फौजदार आबा उत्तरेकर, पोलीस अंमलदार राहुल ओलेकर व पोलीस अंमलदार शिवाजी क्षीरसागर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नामे मन्या चोरघे व त्यांच्यासोबत त्यांचा मित्र वैभव तरडे याच्याकडे गावठी पिस्टल असून ते दोघे आता नांदेड सिटी गेटच्या बाजूस सार्वजनिक रोडच्या कडेला सिंहगड रोड, पुणे येथे थांबले आहेत. यावेळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांनी सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नामे मन्या चोरघे व वैभव तरडे यांना वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नांदेड सिटी गेटच्या बाजूस सार्वजनिक रोडच्या कडेला शिताफीने पकडलाय.